आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
महावितरणवर हल्लाबोल. चाळीसगाव तालुक्यात महावितरण कंपनीचे सर्वसामान्य जनतेकडून सक्तीने वसुली, लोड शेडिंग नावाने विजेचा तुटवडा झाल्याने यंदा विहिरीत, धरणात, नदीत, पाटात पाणी असताना देखील पिके तहानलेली आहेत. नव्याने कनेक्शन देत नाहीत, सोलर पंप वेटिंगवर, आकडा टाकू देत नाहीत. कमी क्षमतेचे ट्रान्सफर असल्याने वारंवार खराब होतात. जळले की पैसा पैसे जमा करा अशा अनेक कारणांनी शेतकरी वैतागला असून महावितरण कंपनीच्या कार्यालयावर हल्लाबोल आंदोलन करण्यात येणार असून याबाबत समज व निवेदन देण्यासाठी महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी दिनांक वीस रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता हिरापूर रोड येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयात उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिनेश पाटील यांनी केले आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.